सर्वात जास्त विचारणारा प्रश्न म्हणजे गौरवचं लग्न कधी करणार आहे? भावा, तुझ्या फर्स्ट GFचा नाव काय होता आणि तेव्हा तुम्ही कितवीला होते? तर माझा पहिला प्रेम होता. तर काही खूप जणांचे प्रश्न आहेत की गीताचा लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? तर तुम्हाला गीताच सांगेल गीता काय युट्यूब वरून किती पैसे येतात,
ई. अक्षय माझ्यासोबत का बोलत नाही?
बाबा आमच्या ब्लॉग मध्ये का दिसत नाही, तर तुम्ही किती बहीण भाऊ आहेत, आमच्या घरात सर्वात लाडका कोण आहे, आमच्या आई बाबांचा लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
ए बाबा,
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ होणार आहे Q&A. तर तुम्हाला मी बोललो होतो जेव्हा आपले 50,000 सबस्क्रायबर होतील तर आपण Q&A ठेवू. तर ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर भेटणार आहेत. तर मी आता सर्वांचे प्रश्नाचे उत्तर इथं स्क्रीनशॉट मारला आहे, तर आता सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर भेटतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सर्वात जास्त विचारणारा प्रश्न म्हणजे गौरवचं लग्न कधी करणार आहे?
पुढच्या वर्षी.
करो करो 2-3 वर्षात.
तर आमचा एकदम फिक्स झाला आता आईचा की गौरवचा पुढचं लग्न एकदम फिक्स आहे.
पुढच्या नाही रे,
मग कधी
का पुढच्या वर्षी करायचे?
2-3 वर्ष.
2-3 वर्ष म्हातारा होशील ना, त्याला आम्हाला पण लगीन करायची आहे, कर लवकर.
म्हातारा होशील. आता पोरी भेटत नाही, लवकर लग्न कर.
तर मला झालं मी कधी लगीन करते, माझा बायकोचा ब्लॉग तरी बनवल. तर याचा 100% पुढच्या वर्षी फिक्स आहे. जरी हा नाही बोलला तरी आता लग्न करणार आहे आपण. तर याचा तुम्हाला उत्तर भेटला असेल, पुढच्या वर्षी लग्नाला नक्की या. तर चला, दुसरा प्रश्न आहे, अक्षय दादा तुझा आणि गौरव दादाचा बॉन्ड कसा आहे? आमचा बॉन्ड आहे फेमिक्विक सारखा.
<laughs> चिपकतो.
आमच्यात लय भांडणं होतात, पण नंतर आम्ही एकत्र होतात, कारण ह्यो घाबरतो मला, त्याला माहिती आहे आपण डेंजर आहे एकदम.
ए नाही, आम्ही मित्रासारखे आहेत बाबा.
मित्रासारखे आहे काही मित्रासारखे आहेत.
वाटत भावासारखे आहेत.
असं मोठा दादा आहे.
एकच ग्लासमध्ये आम्ही दारू पाणी पितो, पाणी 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 पितो आणि फार्म हाऊस भांडणं करतो आम्ही.
का रे?
तर चला काही दुसऱ्या इन्कम कडे जाऊ. इन्कम अच्छा सॉरी प्रश्न आहे, दुसरा प्रश्न जाऊ. दादा तुमच्या हॉटेलची इन्कम किती आहे? तर गौरव हॉटेलवरती असतो तर तोच सांगेल की आपल्या हॉटेलची इन्कम किती आहे महिन्याची.
आहे भरपूर, 2 आयफोन घेऊ शकतो एक महिन्याला.
2 आयफोन. तर गाईज महिन्याला 2 आयफोन घेऊ शकतो आपण. कुठला आयफोन?
एक महिन्यात कुठला आता काय
कुठला आयफोन? 50 50.
15 2 घेऊ शकतो एक महिन्यात.
तर महिन्याला 2 आयफोन घेऊ शकतात. आता तुम्ही ठरवा की किती इन्कम असेल आपल्या याची.
15.
तर चला पुढचा प्रश्न जाऊ. दादा लगीन कधी करणार आहेस आणि लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज करणार आहेस? तर अजून तर माझा फिक्स नाही म्हणजे की लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज. जर चांगली पोरगी भेटली तर लव्ह मॅरेज करेल, जर नाही भेटली, फालतू भेटली तर अरेंज मॅरेज करतो, आई बोलत ती. ओके, तर यूट्यूबवरून किती पैसे येतात? तर यूट्यूबवरून मला पहिले यूट्यूबचा कसा असतो माहिती आहे का, जेवढे तुम्हाला व्ह्यूज येतील त्याच्यानुसार असतो. जर 1 लाख व्ह्यूज आले तर तुम्हाला $25-30 भेटतात आणि जर कमी व्ह्यूज आले तर कमी पैसे भेटतात. म्हणजे व्ह्यूजवरती जर जास्त व्ह्यूज जातील तर जास्त पैसे आणि कमी व्ह्यूज जातील तर कमी पैसे. तर यूट्यूबचा असा काय नसतं की फिक्स इन्कम, जेवढे व्ह्यूज तेवढा पैसा. ओके, तर चला एक मिनिट पुढचा.
मोठा दात काढतो.
ठीक आहे, हा प्रश्न आपण गीताला बोलायला लावू. गीता, हा प्रश्न वाचा.
दादा अरे तू महेश सोबत बोलत जा. अरे गौऱ्या तरी बोलतो बट तू तर बोलतच नाही.
तर गीता, तुम्ही याच्यावरती उत्तर द्या काहीतरी.
ए गौरव उत्तर देईल.
गरज द्या उत्तर तुम्ही.
हा,
हा उत्तरचा प्रश्न द्या. प्रश्न तुम्ही परत प्रश्न वाचा.
गौरव गौरव देईल.
तू दे, तू दे ना, तुला विचारलंय.
तुम्ही विचारा, तुम्हाला मला काय, तू मागितले काय बोल
गौरव तू दे, तू दे.
तुला विचारलंय, आम्हाला थोडी.
बोल ना.
खरा कारण सांगू, खोटं कारण सांगू?
खोटा पण सांग, खरा पण सांग, काय पण चालेल.
नको. गौरवला सांगू दे, मम्मी सांगते.
म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे गाईस, नाही आहे का?
नाही आहे, झोपून घ्या पुढच्या Q&A.
तर हा प्रश्न तुम्हाला पुढच्या वर्षी सांगू आम्ही. ओके दादा, तुम्ही हे ब्लॉग बनवायला कधीपासून चालू केले? मला झाले असतील 2-2.5 वर्ष झाले असतील आणि माझ्या आता यूट्यूबवरती 400 व्हिडिओ अपलोड केले असतील मी, तर 2 वर्ष झाले मला. ओके, लग्न कोणत्या वर्षी करणार? आत्ताशी मी आहे 23 वर्षाचा, 26 वर्षा मी करणार, म्हणजे 3 वर्ष आहेत मला अजून लग्नाला. ओके भावा, तुझ्या फर्स्ट GFचा नाव काय होता आणि तेव्हा तुम्ही कितवीला होते? तर माझा पहिला प्रेम होता 8वीला. हसता ते, 8वीला पहिला प्रेम होता आपला.
आम्हाला माहिती आहे पण आम्ही सांगणार नाही.
हे काय बघा काय लय मोठा लफडा झालता.
धरला.
जर सांगितला माझ्या पहिल्या GFचं नाव तर त्यांच्या घरचे इकडे येतील, आमच्या घरचे तिकडे जातील.
डायरेक्ट वरात घेऊन.
त्याच्यामुळं GFचं नाव तर सांगू शकत नाही. ओके चला, तर तू कुठे राहतो? आम्ही राहतो आता कल्याणला, काटे मानवलीला, आणि आमचा गाव आहे मुरबाड पिल्लेगाव. ओके ओके दादा, बदलापूरला ये ना भाई. आता ही बदलापूरला आलं तेव्हा येईल. तू फेमस कसा झाला? फर्स्ट सीन काय होता?
टिकटॉक.
फेमस मी टिकटॉकला व्हिडिओ बनवायचो ना मुरबाडला, डोंगराचे व्हिडिओ, लॉकडाऊनमध्ये फेमस झालो मी. ओके भाई, मीटअप ठेव ना, आपली ताकद दाखवू सगळ्यांना. म्हणजे नुसत्या मारामाऱ्या होतील वाटतंय.
टाका टाकू.
गोट्याला आणि मंगेला सोडायला लागत दारू पिऊन मग मीटअप मध्ये.
धरला गड्या.
मारतील नुसती.
प्लीज रे.
तर तुम्ही किती बहीण भाऊ आहेत, नाव घे व्हिडिओमध्ये. तर आम्ही आहेत 5 जण, गौरव, मी, गीता, महेश आणि ललित. आम्ही टोटल 5 जण आहेत.
ललिता, ललिता,
ललिता ताई
5 म्हणजे 2 बहिणी 3 भाऊ आहेत आम्ही.
ललिता.
मारतील.
ओके, तुझ्या बैलाचं नाव काय आहे?
येईल ललिता इकडे.
तर गाई माझा बैल आहे, हेच 2 बैल आहेत आमचे,
बैल बैल बाललंय. बैल बोलतो काय?
म्हणजे आमचे मित्रांचे बैल आहेत सगळेच. आम्ही जातो शर्तीला, आपला आवड आहे.
ओके, थांबा आता अजून तुम्हाला प्रश्न विचारतो मी. थांबा, लय प्रश्न आला ते.
रूमच्या वरती गोठ्या बांधून द्यायच्या आता.
थांबा, लय गरम व्हायला लागला, 2 मिनिटं थांबा का.
नको नको देऊ, ते तर रोजच येतो.
फॅन लाव गोट्या.
जरा तुम्हाला वाचणार
बरं वाच ना गौरलो वाचता नाही.
भावा भेटशील कधी?
भेटू ना गीता.
भेटू भेटू जेव्हा दिसशील तेव्हा.
हा प्रश्न आता गीता देऊ आपण प्रश्न आता. लय हे बघा, लय मोठा प्रश्न आहे हा.
का रे का?
गीता देऊ आपण वाचायला. जोरात वाच, जोरात वाच, ऐका आपण.
वाचते ना. भाऊ महेश भाऊ आणि तू मिळून दोघांचा एक ब्लॉग बनवा, बाकीचे कोणालाच घेऊ नका, सेपरेट मध्ये दोघंच ब्लॉग बनवा प्लीज, बनवा.
आता दोघे का गोव्याला जाऊ का?
नाचवलं वालू मध्ये, वालू मध्ये
दोघे नाचायला फार्म हाऊसवर, फार्म हाऊसला.
आईच्या आजूबाजूला रे. तुमच्या आईचा पूर्ण नाव काय आहे? आमच्या आईचं नाव आहे जया दामोदर घावट. बाबांचं नाव आहे दामोदर हरी घावट. आणि माझं नाव आहे अक्षय दामोदर घावट.
आजोबाचा सांग.
आपल्या आजीचं नाव काय होतं?
अरे ना बोलला ना
अरे हा
अरे गोविंद गावड,
अरे दामोदर, अरे नाही काही
हरी,
अरे गोविंद गावड, गोविंद गावड.
आजाचं नाव आमच्या हरी गोविंद घावट.
हरीच्या गोविंद गावड, हरीच्या बाबाचं नाव
पंजोबाचा
पंजोबाचा तुकाराम शांताराम घावट.
गोविंद बालू गावड. अरे
तर ओके भाऊ, आता समरमध्ये कोणत्या रेस्टॉरंटला जाणार? आपला आहे नेवालीला 300 रुपयाला, 350 मध्ये फुल.
आनंद सागर, आनंद सागर.
हा, लय लांब नाही यायचा. ओके दादा, तू कितवी शिकलंय? माझा ग्रॅज्युएशन झालंय. एक KT लागले मला, BMS finance.
बीकॉम.
आणि गौरवची नवीन नापास आहे ह्यो.
12वी.
मला मागच्या Q&A बोला नवीन नापास आहे ह्यो.
अरे तेच सांगत असतो,
खोटं.
अरे
12वी आपली.
गीताने आर्ट्स केले, आर्ट्स.
BA हो ना, पण आर्ट्स काय
त्यांचं तिकडे
हा,
इज्जत काढतो काय आर्ट्स?
केले आज.
सगळ्या सस्तानेच आर्ट्स.
ए BSc बोल, BSc.
ते हिला इंग्लिश वाचता येत नाही नीट उलट.
ए इंग्लिश येत नाही, BSc बोल.
अरे अरे, इथं इंग्लिश BSc म्हणजे काय?
आपण 12वी आहे.
ए BSc मी
दाखव बघू.
BS बाबा, BSc चा फुल फॉर्म सांग. त्या आईला आर्ट्स केलं हिने, गोविली कॉलेजला होती ही उलट मुरबाडच्या. त्या आईला तर ठीक आहे. पुढचा प्रश्न काय हो?
BSc सांग रे. आर्ट्स वाल्यांची इज्जत काढता का रे?
ओके, इथं सगळं जाग बोललो ना.
हा, ते तुझी पण चुकणे वाचता येत नसतील क्वेश्चन
बाबा का रे
9वी फेल.
तर ठीक आहे.
नका रे, 12वी आहे.
म्हणजे एखादा असा प्रश्न केला, मंग्याच्या GF ला प्रपोज कर.
बाबा, एवढे घाण दिवस नाही आले रे की मंगेच्या गर्लफ्रेंडला प्रपोज करू, एवढे घाण दिवस. तर गाईज, खूप जणांचे प्रश्न आहे की गीताचा लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? तर तुम्हाला गीता सांगेल गीता काय अरेंज मॅरेज याचा.
अरेंज मॅरेज.
जर लव्ह मॅरेज केला असतं तर आम्ही यांची तंगड्या तोडले असते, हे फिक्स होता. त्याच्यामुळे हिने अरेंज मॅरेज केला. आणि पुढचा प्रश्न काय आहे, तुमचे बाबा ब्लॉगमध्ये जास्त का नसतात? कारण बाबाला हॉटेलवर थांबायला लागतो.
हॉटेलवर थांबायला.
जर ते हॉटेलवर गेले नसतील तर आम्ही खाणार काय? तर आमचे बुरे हाल होतील, समाजामध्ये इज्जत न भेटणार आम्हाला, पायाखाली तुरवतील आम्हाला, त्याच्यामुळे ते हॉटेलवर जातात. तर आम्ही आज भुके मेलो असतो सगळी.
स्टेशनला तुला कटोरा घेऊन बसायला लागला असतं दोघांना.
मी पण जातो रे बाबा.
हे दे याला गोट्या कटोरा दे.
अजून काहीच अजून असे प्रश्न होते की तुम्हाला जास्त मुरबाडला आवडतं का कल्याणला?
आम्हाला दोन्ही साईडला आवडतो. मुरबाडला आम्ही जेव्हा फंक्शन असला, लगीन बिगीन असला तेव्हा जातो, तर जाम मजा येते आम्हाला. आणि कल्याणला असं बारीकपणापासून आम्ही सगळे कल्याणलाच आहे. म्हणजे असं वाटतं की जन्म इथं झाले तर कल्याणला जाम मजा असते, कारण मित्र सगळे कल्याणचेच आहेत आणि मुरबाडला पण जाम मित्र आहेत आपले, तर दोन्ही साईडला आवडतं आपल्याला.
हो काय, तुम्हाला भंडाऱ्यात जेवायला आवडतं का कुठं?
का रे भांडारे?
आणि मित्रांनो, आणि लय जणांचं हे असं असतं की फार्म हाऊसचे ब्लॉग बनव, मरीन ड्राईव्हचे पण ब्लॉग बनव. तर लोकांना जास्त मरीन ड्राईव्हचे ब्लॉग आवडतात. पण कसं आता सकाळी 5 वाजता तिकडं उठायला म्हणजे जाम कंटाळा येतं. कारण पहिले कसं सगळी पोरं आणि बंद पण आहे, आमची पोरं तेव्हा कुठे कामाला जात नव्हती, आज सगळी पोरं कामाला लागलं ते, त्याच्यामुळे आम्ही घरचे ब्लॉग घेतो ना कुठं प्रँक कॉल असे जास्त घेतो.
सध्या बंद पण आहे ना आता.
तर तुम्हाला मग कुठले ब्लॉग आवडतात माझे जास्त मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जास्त करून मी ते ब्लॉग बनवून, म्हणजे मारामारीचे, हे फार्म हाऊस दारू पिऊन उलट्या करतात तसे ब्लॉग पण येत राहतील.
नका रे मारामारी.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा फक्त काय रे असला असला गोट्या असला.
असला असला गड्या.
गोट्याला मॅक्सी आला.
आमच्या घरात सर्वात लाडका कोण आहे? तर काही आमच्या घरात सर्वात लाडका मी आहे, बाकी सर्वांची धुलाई होते. गे नुसता धप्पा धप दिला तवा बिवा शॉट आहे.
तू आमच्यापेक्षा छोटा आहे म्हणून,
आपण कसा बारीक आहे म्हणून आपला रुबाब आहे. आता तुम्हाला माहिती आहे जरा आपला दरारा पण आहे, Akshay kkc म्हणून घाबरतात आपल्याला, कारण आता ताकद एवढी आहे की दोघांना मी असंच पिला असं पिला तर तुम्हाला माहिती आपला ताकद नाही.
लहान पोरगा आहे ना म्हणून तो. तू आमच्यापेक्षा मोठा, पण हा आमच्यापेक्षा मोठा दिसतो.
कारण मी कसा माझ्या बॉडी बिडी ना काही धाम धाईच मारला ते.
छोटा आहे, छोटा आहे पण मोठा दिसतो. आता
आपल्या कमी आहे.
तर काही तुम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली असेल, जर तुम्हाला कुठले प्रश्न राहिले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण पुढच्या Q&A मध्ये तुम्हाला उत्तर देऊ. आणि जर माझा म्हणजे जर मला मी फ्री असलो तर कमेंटमध्ये तुम्हाला मी उत्तर देईल. तर हा व्हिडिओ कसा आवडला आणि जर कुठले प्रश्न राहिले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा.
हे कर ग.
कमेंट करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा,
करा.
करा काय करा काय करा, आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बरोबर आम्ही करत जातो. Bye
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 bye.
bye.
bye.